ती पण पडली, ती पण म्हणजे सटकला की मग गटाक गटाक गटाक.
मी तर खूपच वेळा ते बरं त्यात मी पडत होते आणि हे शूट करत होते.
हा हा
चलो चलो रे चलो, कूलर लेके चलो.
भविष्यात कामाला येईल.
हे बघा, एकदम छान.
तर मित्रांनो नमस्कार, परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो काल आम्ही मस्त धमाल, एकदम भयानक धमाल केली आम्ही वॉटर पार्कमध्ये. Light house water park Ramtek मनसरच्या जवळ आहे आणि खूप चांगला वॉटर पार्क आहे. वॉटर पार्कसोबत सोबत तुम्हाला रामधामसुद्धा त्या ठिकाणी बघायला मिळतं मित्रांनो. तर आपला ब्लॉग तुम्ही आतापर्यंत बघितला नसेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलवरती जा आणि तो ब्लॉग बघा मित्रांनो, कारण तुम्ही नागपूरच्या जवळपास जर राहणार असाल तर तुम्ही नक्की या वॉटर पार्कला व्हिजिट द्या. खूप मजा धमाल, सकाळी सकाळी चालले जा मस्तपैकी. जेवण पण अतिशय सुंदर जेवण मिळतं मित्रांनो त्या ठिकाणी. तर त्यामुळे नक्की तुम्ही आपला व्लॉग बघा आधी आणि त्यानंतर पूर्ण तुम्हाला त्यामध्ये पूर्ण माहिती आपण सांगितलेलीच आहे त्याच्यामध्ये. तर असं एकंदरीत काल मस्तपैकी धमाल मस्त मजा केली आणि आल्यानंतर खूप पाय दुखत होते मित्रांनो, सगळ्यांचीच नाही का. आम्ही खूप म्हणजे थकून गेलो होतो पाण्यामध्ये खेळून खेळून नाही का, खूप धमाल मस्ती केलेली होती. श्रावू पण थकली होती, तिची आई पण थकली होती आणि मी तर जाम थकलेलो होतो, कारण मी तर जास्त उन्हामध्ये वगैरे जास्त जात नाही, कारण आपलं कसं ऑफिस जॉब असल्यामुळे दिवसभर ऑफिसमध्ये असतो आपण, उन्हात कुठं फिरणार नाही काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण काल खूप मस्त एन्जॉय केलेला आहे. तर आज सेकंड डे, आज आजही सुट्टी आहे, तर मस्तपैकी आज नाही का आज आपल्याला घरचे काम आहेत मित्रांनो. तर आज आपल्याला घरचं काय करायचं आहे, गरमी वाढलेली आहे, उन्हाचा चटका खूप वाढलेला आहे आणि ते सगळं असल्यामुळे काय झाले आता की रात्रीला भरपूर गरमी होत आहे, फॅन लावून सुद्धा आपल्याला काही हे नाही होत आहे. तर त्यामुळे आता आपण काय करतोय, आज आपल्याला आपला कूलर बाबा जो आहे तो कूलर बाबा आपल्याला आज काढायचा आहे आणि तो आज लावण्याचा आपल्याला एक प्रयत्न करायचा आहे. तो आता व्यवस्थित चालू होतो नाही होत ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. आणि हे बघा श्रावणी आमची काय करायली आहे, ही श्रावणी तिकडे हॉरर गेम कसा खेळायचा, ननचा नाही का, the none picture नाही का, horror the evil nun, ते हॉरर गेम
The evil nun, evil nun. तिच्या स्कूलमध्ये बंद केलेलं असते ती.
काय
ती इव्हल ननची एक स्कूल असते, त्याच्यात आपल्याला बंद केलेलं असतं, त्याच्यातून आपल्याला एस्केप करायचं.
हम्म बघा हे आजकालचे लेकरं हॉरर गेम कसा खेळायचा हे बघायलेत. हॉरर पिक्चर तर बघतच बसतेत आणि हॉरर गेम कसं खेळायचं हे बघायलेत. आता बायको वरती गेलेली आहे, आता आपण वरती जाऊया, वरच्या रूममध्ये काय चाललंय काय नाही बघू. आणि आपलं कूलर सुद्धा वरच आहे. तर आता ही श्रावणी पण बघा मागं मागंच आली, कारण ती हॉरर गेम कसं खेळायचं बघू लागली. मग खाली कसं थांबणार, मग भीती वाटते ना, म्हणून आली आपल्या मागे. आता हे बघा, हे मस्तपैकी आमचं इथलं वरचं पॅसेज आहे, खालती हॉल आणि किचन आहे आणि वरती दोन रूम आहे. तिकडे आम्ही या रूमला सध्या लॉकच लावलेले आहे, कारण जास्त काही सामान वगैरे नाही तिकडे.
स्टोर रूम केला टाईप केलेला आहे. आणि ही वरची बेडरूम आहे आणि या बेडरूममध्ये भरपूर काही आता हे आहे हा. आणि हे बघा, आता इकडे आपल्याला हे कूलर आहे, हे कूलर आपल्याला खाली घेऊन जायचं यावेळेस नाही का, वरती नाही ठेवायचं आहे, हॉलमध्ये आपण लावणार आहेत कूलर. आणि ह्या कूलरच्या बाजूला नाही का एक नन, आपल्या घरातली नन, हो भूत लपलंय. हे बघा तुम्हाला दाखवतो भूत. हा भूत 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 बघा, हे बघा, हे भूत, हे भूत बघा, हे भूत लपलंय. अरे अरे अरे, आवराआवरी करते ती, कारण काल खूप धमाल मस्ती केली.
झाडून काढते वरच. पडल पडल.
घरातली कामं सगळे राहिले होते असे पेंडिंगवाले, ते सगळं करायला लागली आज ती.
काम चालू आहे.
तर त्यापूर्वी आपल्याला हे कूलर आज खाली शिफ्ट करायचं आहे. तर आता बघू काय काय करता येईल आज नाही का. असं आहे एकंदरीत. ही पोरगी खालून वर आलेली आहे, हिला खाली भीती वाटत आहे.
नाही, आम्ही खूप खेळलोय काल, खूप खेळलो.
तर नक्की तुम्ही आमचा
आणि हे हे दोन वेळा पडले आणि
हो. आणि ही पण
मम्मी
मी तर खूपच वेळा ते
ही पण पडली, ही पण म्हणजे हे काय झालं, कधी पाण्यात जायची सवय नाही म्हणजे.
एवढ्या वेळा पडले ना की ऐका ऐका, एवढ्या वेळा पडले मी की आता माझा म्हणजे पाय दुखतोय, मला असं बसलं तर उठता येत नाही एवढं.
हम्म म्हणजे हिचं बघा, हिचं लहानपण सगळं म्हणजे जवळपास तरी म्हणजे खेड्यामध्येच गेलेलं आहे.
पण मी ना मी पोहायला वगैरे गेली नाही,
वडील म्हणजे हा शेती पण करतात, विहीर पण आहे घरी, पण हिनं कधी पोहायला शिकलं नाही.
मी फक्त मी नाही गेले, सागरला आणि दीदीला येते.
आणि त्या वॉटर पार्कच्या पूलमध्ये तिनं जसा पाय ठेवला आणि एक दोन पाऊल टाकले, तो पाय असा सटकला की मग गटाक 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 गटाक.
बरं त्यात त्या त्यातल्या त्यात ऐका ऐका त्यातल्या त्यात हा ज्या वेळेला थांबा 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 पण ऐका ऐका, मी ना मी पडत होते आणि हे शूट करत होते.
आ मी बघायला कमरे इतक्या पाण्यामध्ये माणूस कसं गटाळणे खायले, काही समजेना. हा हा तर मग मी आता शूटच करू लागलो ना, मी म्हणलं
हा अरे आणि आमचं मुळात काय झालं होतं, आम्ही खूप लवकर गेलो होतो ना, तर लवकर गेल्यामुळं ना पाण्याच्या जे खाली पाण्याचा जो थर असतो खालचा, तर तिथं ना असं असं कसं पाय घसरत होता होता ना, कारण की जास्त कोणीच आलेलं नव्हतं.
हम्म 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 हो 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 मी मी पण प एक दोन वेळा पाय घसरून पडलो,
मी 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 नाही
हे हे पण पडले.
पण पण
हा श्राव नाही, आणि पण मला प्रत्येक वेळेला श्राव पकडत होती खूप वेळा.
हो मग
आणि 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 हा काल तर बॉडीगार्डच होती खरंच.
बॉडीगार्ड, he she is बॉडीगार्ड. आणि मग माझ्याकडे शूटिंगचं काम होतं, व्लॉग बनवायचा होता आपल्याला.
तर हे शूट करत होते, म्हणजे हे पकडायला येत नव्हते मला, शूट करत होते.
मग असं कसं डुबणार थोडी आहे, गुडघ्या इतकं कमरे इतकं पाण्यामध्ये डुबत असते.
नाही अरे पाय त्याच्यावर असा पाय असा
तर असं एकंदरीत बघा, हे असं हा विषय काही संपणार नाही शेवटपर्यंत. शेवटपर्यंत आपल्याला ब्लेम आपल्यावरच येणार आहे, तर ते जाऊ द्या आता.
एक ब्लॉग बनल तर पूर्ण.
तर आता मस्तपैकी तुम्हाला दाखवतोय बघा मित्रांनो, आमच्या घराच्या बाजूला जस्ट एक बाजूला शेवग्याचं झाड आहे. तिथल्या शेवग्याच्या शेंगाचं मस्तपैकी दोन तीन वेळा आम्ही भाजी केलेली आहे. म्हणजे का म्हणजे दोन दिवस आधीच केली होती, आता परत एकदा अजून जरा दोन तीन शेंगा दिसतात म्हणजे भरपूर. तर आता त्याची पण आपण मस्तपैकी एका दिवशी रेसिपी तुम्हाला भाजी दाखवूया.
तर असं आहे, आता आपल्याला कूलर खाली शिफ्ट करायचा आहे, तर बघूया आपण कसं करता येईल ते. तर हे बघा कूलर आपण वरून आता असं काढलंय तिथून, हे पूर्ण नाही का स्टँड वगैरे लावलेलं होतं इथे, हे आता इथून काढलंय आम्ही दोघांनी मिळून. आणि आता हे खाली घेऊन जायचंय.
कुठं माहितीच ना,
सरक सोड.
पाणी तोंडच हे केलं वाटतं.
चलो रे चलो, कूलर लेके चलो.
चला हळूहळू चला. खाली बनव ना, काय करू?
जाऊ दे ना मला खाली. चालू केले का तू?
ए हळू.
कूलर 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 काय झालं?
उतरायला लागते.
वरून वरून शूट कर पायरीवर.
उधर. इकडे बघा.
कसं हो? उभा कर, उभा कर, उभा कर कूलर.
खाली ठेवू का? राहू दे मग. थोडंसं खाली यावं लागते कूलर, खाली घ्यावं लागते. थांब रे बाबा. सगळ्या पायऱ्या कचरा झाला. मेहनत गई वेस्ट.
हाँ,
मेहनत गई वेस्ट. अभी अभी इतना साफ किया था, पूरा गंदा कर दिया.
तो तुमको पता चलना चाहिए था ना आज अपन कूलर लेके जा रहे हैं.
फास्ट पळू का?
गिर जाएंगे रे हम बेटवा.
पळते.
तर भावांनो बघा, हे कूलर सगळं ओपन म्हणजे खोलून ठेवले मी आता. याला पण जरा क्लीन करायचं राहिले आता. आणि हे बॅक साईडला नाही का, बॅक साईडलाच घेऊन गेलो होतो आम्ही मगाशी. हे बॅक साईडला पूर्ण बघा हे टब वगैरे सर्व आता व्यवस्थित धुतलं आहे. याचं ते हे होतं खस, ते पण सगळं खराब झालं होतं. दोन वर्ष आधी आपण लावलेलं होतं हे खस, तर हे पण सर्व काढून टाकलं आहे. आता मी जरा बाहेर जातो आणि मग त्यानंतर हे कूलर जरा आपल्याला चकचकीत करायचं आहे. तर चला मग आता मी बाहेर जरा जाऊन येतो. बघा जरा झाडांना पण पाणी दिले, ऊन लय चटकायला लागले. तर मित्रांनो आता दुपारचे दोन वाजलेले आहेत नाही का. दुपारचं जेवण आता जरा लेटच झालं आहे आज, कारण काम बी भरपूर बाकीचं होतं पेंडिंग नाही का, काल जरा बाहेर गेलेलं असल्यामुळे. आणि आता दुपारी आज जेवायला काय केले तुम्हाला दाखवतोय मस्तपैकी. तर हे बघा मस्त मेथीची भाजी, कोशिंबिरी आणि चपाती आहे. आता मस्तपैकी याचं आता जेवण करायचं मस्तपैकी नाही का. दही आता बाहेरून जाऊन मी घेऊन आलो होतो. तर आता मस्तपैकी जेवण करतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो कूलर सगळं खोलून ठेवले, मग तुम्हाला दाखवले मी, पण कूलर काय अजून जोडलेलं नाही आपण, कारण त्याला थोडी रंगरंगोटी करायची उद्याला. रंगरंगोटी करून मस्तपैकी नवीन त्याला ती खस वगैरे लावायचं आहे आणि त्यानंतर ते कूलर फिट होईल. तर मे बी साधारणतः परवा दिवशी वगैरे कूलर चालू होईल आपलं. ठीक आहे, तोपर्यंत जरा गरमीचं आपल्याला गरमी सहन करायची. तर असं आहे, आता मस्तपैकी चहा झालेला आहे आणि आता मी सायकलिंग करायला चाललेलो आहे. आणि हे बघा इकडं अभ्यास किडा, अभ्यासाचा किडा नाही का, एवढे पुस्तकं आणि वह्या काढून बसले माहीत नाही कायसाठी. मी तिला विचारलं एवढं हे करून काय करणार आहेस, तर तिला त्याचं काय उत्तर देता आलेलं नाही आहे. तर हा आमचा अभ्यास किडा, परवाला एक्झाम चालू होणार आहे म्हणून बघा. तर चला मी आता जातो सायकलिंग करायला, मग नंतर मला दळण आणायला बी जायचं आहे. चला मग.
हे बघा पप्पांचं श्रावच्या आणि श्रावचं काय चालू आहे बघा, काय चालू आहे?
ये बहुत दिनों से पीछे पड रही थी, बहुत खूप दिवस झालं तिची मालिश काही केली नव्हती मी, नाही का.
हा हा
आणि हिचं खूप दिवसापासून चालू आहे, पप्पा मालिश करा मालिश करा.
हम्म.
मग आज जरा निवांत वेळ आहे, तर मग आज श्रावची मालिश आता कंप्लीट
तिला तर खूप तिला खूप आवडते, छान वाटते केस.
आता कंप्लीट झाली मालिश.
हा
आणि आता हिच्या दोन वेण्या पाडणार आहे, नाही का, दोन वेण्या तुम्हाला दाखव,
होय, कसं वाटतंय का तुला?
दोन वेण्या
तिला तर खूप छान वाटतंय, झोपच येते तिला.
बघा आता दोन वेण्या.
खूप छान पाडतात हे वेण्या, मलाही नाही येत एवढं छान.
ते कसं आहे, लहान लहान असताना ते आम्ही शिकून घेतले,
शिकून घेतलंय.
म्हणजे भविष्यात कामाला येईल पोरीचे म्हणजे.
<laughs> शिकल्याचा शिकल्याचा फायदा झाला मग.
हा, तर आता हे असे मस्तपैकी केस आता बनवलेत.
हम्म.
आता याला काय करायचं, आता याला आता तीन भागांमध्ये आता डिवाइड करायचं,
ही बघा, ही बघा कशी बसली आहे, हिला तर खूप छान वाटते.
थ्री पार्टिशन्स करायचे याचे, वन टू आणि थ्री, समप्रमाणात
हा हो का?
सगळीकडे बरोबर केस गेले पाहिजे,
हा हा
नाही का.
अगोदर तिचे आज हेअर वॉश केले होते आणि आता त्यांनी त्याला खूप सारं तेल लावले छान पॅराशूट ऑइल. आणि आता वेण्या तिच्या केसांच्या,
हे बघा, आणि ही अशी अशी वेणी इकडे येऊन दाखवतो, अशी वेणी
हे बघा एकदम छान, एकदम टाईट.
एकदम टाईट अशी.
वा वा, भारी भारी. मग आता तुम्हीच तिच्या वेण्या पाठवून देत जा ना,
हम्म, नाही नाही, ही कधीतरी,
कधीतरी तर देत जा. शाळेच्या वेळेला मला घाई असते तिचा टिफिन करण्याची, आणि तुम्ही त्यावेळेला एखाद्या वेळेला तरी देत जा ना मग बनवून.
हा एखाद्या वेळेला बघू मग आपण जसं
बघू म्हणजे नाहीच, बघू म्हणजे नाही मध्ये
निवांत वेळ लागते जरा.
घालायची हो. किती छान बघा बरं.
तर हे असं आता वेणी तयार केली,
आता श्राऊ शिकणार आहे हो ना श्राऊ?
तर याला
येते.
तुला येते पण स्वतःचे नाही येत.
काय हे याला आता बटन लावले.
हा, तुम्हाला मी फायनल लुक दाखवते.
तर हे बघा, श्राऊच्या मस्तपैकी मालिश केलेली आहे. मालिश केल्यानंतर मस्त मस्त दोन वेण्या पाडलेल्या आहेत. आणि हे वेण्या अशा करताय, कसं करताय तू? असं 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 कर. हा, असा लुक तयार केला आपण आता मस्तपैकी नाही का. खूप दिवसानंतरची मालिश आणि वेण्या पाडल्या. वेणी पाडण्याचा आपल्यामध्ये एक छोटासा गुण होता, तो आज आपण दाखवलेला आहे.
मालिश खूप.
याची लाभार्थी आता याची लाभ
अरे बरं नाही आता ना, ऐका ना, आता तिच्या ना ती स्कूलमध्ये ज्या वेळेला जात असते ना त्यावेळेला एखाद्या वेळेला एखाद्या वेळेला एक दिवस आड,
नाही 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 नो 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 no हा हा एखाद्या वेळेला, एखाद्या दिवशी, एक दिवस आड देखेंगे
एक दिवस आठवण.
एक दिवस आड.
बाद में. आता ह्या वेण्यांचा लाभ घेण्यात
हे बघा तुमच्या सगळ्यांच्या समोर यांनी सांगितलेलं आहे की एक दिवस आड ते तिच्या वेण्या घालणार आहेत.
नाही, बहुत बाद में.
मी तुम्हाला नक्की दाखवीन व्हिडिओ मध्ये हा की यांनी घातल्या की नाही.
तर आता हे मस्तपैकी हिच्या वेण्या पाडल्या आहेत.
आता तुम्ही प्रूफ आहात.
जास्त आता बडबड नको करू.
<laughs>
आमची श्राऊ ह्याची लाभार्थी आहे. आणि आता एका दिवशी मस्तपैकी बायकोच्या पण वेण्या पाडून तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ दाखवतोच आणि दाखवणारच.
नाही रे बाबा, नाही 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 नाही
ही म्हणत होती माझ्यासाठी
हा, ही आताच बोलत होती.
नाही
नाही
हा की मला
नाही
नाही नाही नाही नाही ही आताच म्हणत होती,
पाडायचं.
नाही नाही
हा लेकीच्या कशा पाडून राहिले, माझ्या कधी नाही पाडून दिल्या, माझी मालिश नाही करून दिली, हा झूठ बोले कौवा काटे, ऐसा है का.
हा,
चलो चलो अभी खाने का टाइम हो गया है, खाने के बाद में
नाही हो. पण आता हिच्या शाळेत जाताना पाडायच्या,
फिर आईस्क्रीम.
मिलते हैं. चलो. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आमच्या सर्वांचे जेवणं झालेत आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आता मस्त वॉक करत आम्ही बाहेर फिरत आहोत. आणि आपल्या कॅम्पसमधला व्ह्यू ना का खूप सुंदर आहे. आता पाऊस पण पडला आहे, दोन दिवस झाला अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे.
थोडंसं थंड वाटतंय.
तर मस्त थंडगार वारा सुटत आहे बाहेर, गारगार वाटतंय. दिवसभर उकाडा उकाडा आहे, ऊन वाढलेलं आहे, त्यामुळे आपण कूलर पण काढलं आहे आज, त्याची पण आपण तयारी केलेली आहे कूलर लावायची. तर आता एक दोन दिवस लागतील त्याला. आणि आजचा एकंदरीत दिवस मस्तपैकी आराम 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 केला. आता वॉक करता करता आपण हा ब्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया मित्रांनो. तर आपल्या चॅनलला म्हणजे आपल्या हां, तर आपल्या तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. सबस्क्राईब करा.
चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.